नाशिक येथे बालविज्ञान परिषद महाराष्ट्र परिषद नुकतीच संपन्न झाली. जिज्ञासा ट्रस्ट ठाणे संस्थेने याचं आयोजन केलं होतं. ठाणे जिल्ह्यातील सर्वात जास्त 10 प्रकल्पांची राष्ट्रीय पातळीवरती निवड झाली आहे. राज्यस्तरावरती कनिष्ठ गटात श्रीमती सुलोचना देवी सिंघानिया ठाणे या शाळेचा हिदानाम पाठक आणि वरिष्ठ गटात DAV international school Kharghar या शाळेच्या सौम्या सिंग याचा प्रकल्प सर्वोत्कृष्ट ठरला. या वर्षाचा मुख्य विषय आरोग्य आणि स्वास्थ्यासाठी परिसंस्था समजून घेणे हा आहे. महाराष्ट्रात 31वी राज्यस्तरीय बालविज्ञान परिषद शनिवार आणि रविवार 9-10 डिसेंबर 2023 रोजी नाशिक पाथर्डी फाटा येथील धनलक्ष्मी हायस्कूल येथे झाली. संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून 4500पेक्षा अधिक प्रकल्पांची नोंदणी जिल्हा पातळीवरती झाली होती. त्यातील 188 निवडक प्रकल्प राज्यस्तरावरती सादर केले होते. 32 तज्ज्ञ व्यक्तींनी या प्रकल्पांचे परीक्षण केले. राज्यस्तरावरती सादर झालेल्या प्रकल्पातून 30 प्रकल्प राष्ट्रीय पातळीवरती सादर करण्यासाठी निवडले गेले. त्यामध्ये सर्वाधिक 10 प्रकल्प हे ठाणे जिल्ह्यातील आहेत. पुणे 4, रायगड 4, अकोला, कोल्हापूर, नाशिक प्रत्येकी 2, धुळे, जळगाव, नागपूर, रत्नागिरी, सांगली, सातारा प्रत्येकी 1 असे 12 जिल्ह्यातील 30 प्रकल्प राष्ट्रीय पातळीवरती सादर करण्यासाठी निवडले गेले आहेत, अशी माहिती राष्ट्रीय बालविज्ञान परिषद महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सुरेंद्र दिघे यांनी दिली आहे.
31वी राष्ट्रीय बाल विज्ञान परिषदेचं राज्यस्तरीय अधिवेशन नुकतंच नाशिकला संपन्न झालं. संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 4500 प्रकल्प सादर केले गेले होते. त्यातील निवडक 80 प्रकल्प या राज्यस्तरावर सादर केले गेले. मुलांनी आपले प्रोजेक्ट्स तज्ज्ञ व्यक्तींना आणि आपल्या सहकारी बालवैज्ञानिकांना सांगितले होते. त्या प्रकल्पातून 30 बालवैज्ञानिक आपण निवडलेले आहेत हे राष्ट्रीय इव्हेंटसाठी. राष्ट्रीय परिषद ही पुढील महिन्यात होईल, संपन्न होईल. हा राष्ट्रीय बालविज्ञान परिषदेचा उपक्रम आहे. हा भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागातर्फे घेतला जातो आणि हे 31वं वर्ष आहे. मला आनंद होतो सांगायला की आमचा जो काही मागचा म्हणजे काही रेकॉर्ड आहे, म्हणजे आमच्या ठाण्यातूनच जवळजवळ 16 मुलं जे बालविज्ञान परिषदेमध्ये ज्यांनी भाग घेतला होता त्यांनी PhD पूर्ण केलेली आहे. म्हणजे आज ते जागतिक मोठ्या संशोधन संस्थेमध्ये आज कार्यरत आहेत, ते वैज्ञानिक झालेले आहेत. ही बालविज्ञान परिषदेची फार मोठी भरीव मोलाची कामगिरी आहे असं मी समजतो. आणि आज जे ते 30 बालवैज्ञानिक निवडले गेलेले आहेत, मला खात्री आहे की आणखी 10, 12, 15 वर्षांनी यांच्यापैकी पण काही जणं आज वैज्ञानिक होतील, ज्याची वैज्ञानिकांची देशाला गरज आहे. आपण आता फार मोठी वैज्ञानिक झेप घेतलेली आहे, त्याच्यासाठी हे बालवैज्ञानिक निश्चितच फार भरीव कामगिरी करतील. धन्यवाद.
इस साल के नेशनल चिल्ड्रन साइंस कांग्रेस में से हमारे ठाणे डिस्ट्रिक्ट से इतने सारे प्रोजेक्ट्स जा रहे हैं, बहुत गर्व होता है. पर्पस जो होता है, उद्देश्य जो होता है एजुकेशन का, ये होना चाहिए जो बच्चों को ऐसे एनवायरनमेंट और अपॉर्चुनिटीज़ दे जिससे कि उनका जो अंदर की जो इंटरेस्ट है, इंटरेस्ट लेवल्स है, वो आगे बढ़े.
और जब हम ये यंग साइंटिस्ट को देखते हैं, मुझे बहुत उत्साह होती है। दिघे सर को जितना होता है, उतना ही मुझे ही अच्छा लगता है। मैं एक ऐसे फैमिली से आई हूँ जब सारे साइंटिस्ट हैं, तो मुझे तो और ज़्यादा है कि ऐसे साइंटिस्ट होने चाहिए हमारे भारत के लिए।